हाय सर्वांना, कसे सर्व? मस्त ना? तर काय, आमचे खूप दिवस झाले व्हिडिओ काय येतच नव्हते. आदित्य, ती बघा आदित्य इथे, स्वयं बसलाय इथे, आदित्य बसली आहे, उभी आहे, बिस्किट खाते. हाय बोल सर्वांना. हाय हाय का बोल स्वयं, हाय.
हाय, कसे आहेत सगळे? खूप दिवसांनी आमची व्हिडिओ येते आणि आदित्य पण खुश आहे, आज बिस्किट खाते.
आपले काय व्हिडिओ येत नव्हते?
आमची आई ऑफ झाली म्हणून आमचे व्हिडिओ येत होते. तर आता आम्ही परत यूट्यूब चाल म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ टाकणं चालू करणार आहे आणि आमचे सबस्क्रायबर पण कमी होत होते, म्हणून आम्ही परत आता व्हिडिओ चालू करणार आहे.
तर आमची आई ऑफ झाली, झाला महिना होऊन गेला आता, म्हणून आमचे व्हिडिओ काही येत नव्हते. आजारी होते खूप ना सोया, म्हणून आमचे काही व्हिडिओ येत नव्हते. मी बोललो चला आज व्हिडिओ टाकावा आणि सगळ्यांना म्हणलं सांगावं जरा, आमचे व्हिडिओ काय येत नव्हते म्हणून. असं वाटलं पण नव्हतं म्हणजे आई ऑफ होईल. बरंच नव्हतं, देवाच्या मनात काय होतं काय माहीत. आजारी आजारी किती वर्ष आता झाली ती आजारी होती. तिला पॅरालिसिसचा अटॅक आणि येऊन गेलेले. तर गेल्या महिन्यात 20 तारखेला ऑफ झाली ती, गावी होती. त्याच्यासाठी आमचे काही व्हिडिओ येत नव्हते, खूप दिवस झाले. मी बोलले आज व्हिडिओ टाकावा आणि सगळ्यांना आपल्या फॅमिलीला सांगावा आमचे व्हिडिओ काय येत नव्हते म्हणून. तर आम्हाला असं सपोर्ट करा. आता थोड्या दिवसांनी आमचे आता व्हिडिओ येतील, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा तसे केलं तसं. बस, बाय.